हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या पार्ट टूमध्ये. सकाळी गणपतीला गेलती तर पार्ट वन होता, आत्ताचा पार्ट टू आहे. तर दीदी आलेली इथं, दीदी फुगे फुगवते. दीदी आणि आदित्य. दीदीने माझा ड्रेस घातलाय. हे का मम्मी,
घाल का घालते.
मम्मीचा आज खूपच मेकअप बिकअप चाललेला आहे. आदित्य पण आलेला आहे. आता उत्कर्ष काकी तर नाही यायच्या, अंजली काकी, विनंतीची मम्मी, मंजू वगैरे येतील. प्रतीक्षा दीदी, मनीषा दीदी वगैरे त्यांना केलता कॉल. मी सकाळी केस मोकळे सोडलेले आणि आता मग वेणी घातली आहे. माझा हात दुखतोय. का
विचारच केलता.
लकी मावशी?
Happy birthday to you.
काय विचार केलता?
कुणी कधीच घरी येणार नव्हती, कधीच आयुष्यात येणार नव्हती. विचारच केलता म्या, म्हणलं ही नाही ना आली कशाला, मग म्हणलं बघून घेईन, म्हणलं मी काय करायचं आणि काय नाही.
मला माहित नव्हतं.
विचार तुझ्याला तिथं तू म्हणलं तू पाहुणे, तुला म्हणून काय अर्थ नाही. विचारच केलता म्या. माहिती ना तू किती रडतो
मग आली बाई आता.
माझ्यासाठी, त्याच्यासाठी तरी येत जा.
आले ना त्यामुळे.
हे बघ, जावा जावाचे कसे भांडणं झाले.
जावा जावा नाही, बहिणी बहिणी म्हण.
दोघी पण आहेत म्हणा.
जावा जावा बहिणी बहिणी दोन्ही पण आहेत. ह्या का ह्या विनंतीची मम्मी आहेत. ही म्हणजे तुम्हाला विसरूनच गेली आता. घराच्या पूजाच्या टायमाला भेटली असेल मला, विसरून गेली. आठवण बिठवण नाही येत माझी हिला, काही नाही काही नाही. होती तेव्हाच लई दिदी दिदी करायची, आता काही नाही आठवण बिठवण येत ना तुला माझी. हसते नुसती. एका अंजू काकी आली.
आमद्या
मग
कमन गणपतीला नाही येते त्याला.
गणपती येईल ना, आम्हाला घरी परत वापस.
कमन
मग मावशी भाकर करायची.
मग करून यायचं ना आता. वाजलेत किती?
ते म्हणलं झालं स्वतःवर का ना.
एका परी, विनंती, मंजू
ते काय असतं भाऊजी
फॅन आहेत माझ्या, फॅन.
भाऊजी
हॅलो गाईस कर. ऐ म्हणजे आता केक कटिंग करायचा आहे. इकडे चकुली पण आलेली, लक्ष्मी काकी पण आलेले आहे. हे बघा.
कधी आल्या?
आता
हे काय करते पोरं आता?
तुमचा फोन बघू.
तिकडे फॅन बघ, तुला हवा तिकडे जरा.
झालं का?
थांब.
काय जरा हसत राहा.
सुजल हास.
सिरियस मूड मध्ये असतं कधी नाही, जास्त सिरियस.
नाही.
काढला.
घ्या मावशी, नको घ्या ना, नको घ्या घ्या घ्या, मोठे तुम्ही घ्या.
हा का घे ना. घ्या, घ्या. कोणी घेत होते का? सगळ्याला ओवाळायचं इथून.
अरे
मी फोटो काढतेय.
कोण म्हणलं?
लागलं लागलं बघ.
लाव काय याच्यावर?
लाव कोणाचं कोणाचं
कॅडबरी द्यायची राहिली ना.
कोणाचं कनेक्ट होतं एवढ्या? ताई तू इकडे बघ ना. हम्म.
काहीतरी हे होतं.
झाला.
कुंकड बघा देऊ रे.
ते कुंकडं बघायची मग.
तेच ना मग.
नुसता फोटो काढतो, पाठीत नाही.
बर्थडे ह्याला शूटिंग किती काढतो ह्याला महालक्ष्मीला.
हा.
ही नाही.
त्याला ह्याला ओवाळलं ना. काय म्हणा, कुठं काका आहे ना
दिदे हात.
ए, तिने पुरी पुरी लावू. काय म्हटलं ना?
चमकत आहे का?
ते कसं?
बघा, हसलं तरी पोरग आहे का? आई राहिली.
फोन आला.
खायला बोलत काय?
ये लवकर.
अजून कोण राहिले का?
आणि इथं मंजू, परी, विनंती, छकुली वगैरे बसल्या त्या सुजलपाशी फोटो वगैरे काढले त्यांचे छान असे. तिकडे बघ.
चला, बाद झालं. उठा.
झालं सगळे.
हा.
तुझ्या यालाच पडलं बा. हो गं.
काले फुटा जाऊन द्या.
मग तिकडे बघ, एक बर्थडेला फुट होता ठेवायला तुझा. तुझ्या इथे इकडे बघ ते.
इकडे इकडे बघा नाही.
सुजल हसता सुजल. ए बाबा ए.
मला लय मोठे व्हिडिओ पाठवलेले.
एकच पाठवलं नाही.
मला पाठवलेले.
पाठवलं का?
हा.
मला नाही पाठवले बाबा. पाठवलं नाही करता चांगल्या गाण्याचं. मला नको पाठव, मला अवतार होता.
ताई कुठे गेली गाड्या?
ताई प्लेटी भरीते.
आता बर्थडे झालेला आहे. नाही मावशी माग प्लेटी भरती. विनंतीचे मी आज पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये येत आहे. ही मंजी आहे. म्हणजे लय सॉक्सन बिक्सन घालून आली मॅडम.
अगं नाही तो बा. बर्थडेला आता बर्थडे आला तो.
बाय बाय दीदी. आणि इथं नटी मावशीचं केक खाणं चालू आहे आता. कोपरच्या गणपतीला जायचंय. सगळे येणार आहेत. उत्कर्षच्या काका नाही, उत्कर्षच्या काकाचंच नाव येते पहिल्यांदा. ए, विनंतीची मम्मी, अंजू काकी, त्या मावशी वगैरे वगैरे अजून यायच्यात बऱ्याच.
मला हा ड्रेस खूपच छान वाटतोय. दादा आता मला वहिनी दाखवतोय, होणारी होणारी वहिनी दाखवतोय.
बघितला.
विनंतीची मम्मी मावशी वगैरे अंजोकी घरी गेला. त्या मावशीला सचिन दादासाठी भाकरी करायची होती. मग आम्ही निघालो होतो. मी विनंतीच्या मीला फोन केला, अंजोकीला फोन केला, पण त्यांनी फोन नाही उचलला. मग आम्ही पुढे गेलो आणि खूप सारे फोटो वगैरे काढले सगळ्यांसोबत मस्त मस्त. आणि ब्लॉग खूप मोठा होतोय, तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye bye.